शेवटचा प्रश्न आहे.
पण ते
आज जो जाहीरनामा जाहीर झालाय त्याच्यामध्ये एक प्रकल्प कारागृहाच्या ठिकाणी येणार आहे. मोठा प्रकल्प येतोय आणि कारागृहाच्या ठिकाणी किती ग्रीनरी आहे तुम्हाला माहिती आहे. हे कारागृह तिकडनं शिफ्ट होणार आहे. तर आता तुमची भूमिका काय राहणार आहे ह्याच्यामध्ये मला सांगा.
देखिए, जितने भी ग्रीन जितने भी सिटी के ग्रीन पॉकेट्स है, ग्रीन स्पेसेस है, आप खुद भी रिपोर्टर्स हैं, आप खुद को पता है कि जो भी ग्रीन स्पेस है वो सारे कम हो रहे हैं. और हमारा जो पॉलिटिशियंस है उनसे हमारा यही अनुरोध है, यही रिक्वेस्ट है कि ये जो आप नया प्रकल्प ला रहे हैं ये शहर के बाहर लेके जाइए. शहर जो है हमारा आधे घंटे की दूरी पे सात से आठ किलोमीटर लेफ्ट और राइट में समाप्त हो रहा है. आप उसी में सब इंफ्रास्ट्रक्चर लाएंगे, सीमेंटीकरण लाएंगे, ग्रीनरी हटाएंगे, तो जैसे कि अभी चन्ना मैडम ने बोला कि हमारे बच्चे फिर क्या श्वास लेंगे,
जैसे भारत वन का विरोध किया वैसे कारागृह करेंगे क्या?
वैसा ही हम करेंगे, वही करेंगे. हमारे हम हमारे
कारागृहाच्या जागेचा विरोध कराल का त्या प्रकल्पात?
हो, डेफिनेटली करू,
हाँ, तो हम करेंगे, हमारे पास
नाही, हे होतच
कारण
ऑप्शंस ही नहीं है,
आहे.
जे मोठे प्रकल्प तुम्ही म्हणताय, आता व्ही सी ए स्टेडियम पहिले शहरात होतं, कोणाला वाटलं होतं की पंधरा किलोमीटर दूर जाऊन लोक बघतील, मॅचसाठी जातील, पण जातात आहे.
ऑप्शंस नहीं है तो हम करेंगे क्योंकि हमें
पण तसंच हे आहे, हा प्रकल्प तुम्ही बाहेर करा, येतील ना लोक, ज्यांना यायचं ते येतील. पण शहरातला जे आहे त्याचं तुम्ही राहू द्या ना ग्रीन कव्हर.
केला पाहिजे ना, केला पाहिजे ना, केला पाहिजे ना तो.
आता एक साधा आहे, तुम्ही
करतच नाही.
आपण.
एक साध्या दोन गोष्टी आहेत. तुम्ही आता पाहत असाल प्रत्येक शहरात प्रत्येक ठिकाणी फ्लॅट स्कीम होतात आहे. प्लॅन कसे सँक्शन होतात आहे, चार चार फूट जागा असते पूर्ण दोन प्लॉटच्या मध्ये, ते झाडांसाठी जागा कुठे आहे? सगळं कागदावर आहे. बिल्डर कागदावर झाडं लावतात, पूर्ण पार्किंगसाठी गट्टू सोडतात, आणि अशा असं जर होत राहिलं तर पूर्ण शहरातली ग्रीनरी संपून जाईल एक दिवस. तर याच्यावर एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही पण एक असे विषय छोटे छोटे आहेत पण यांनी खूप फरक पडतो, ते घेतले पाहिजे.